मी Gopal kulkarni, Madhyam वृत्तमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण कल्याण ज्वेलर्स या शोरूमच्या उद्घाटनाचा इव्हेंट पाहणार आहोत. या शोरूमचं उद्घाटन सुप्रसिद्ध अभिनेत्री Genelia D'Souza यांच्या हस्ते होत आहे. तर आपल्याला हा सोहळा कसा आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.
लातूरमध्ये सुरू होत असलेल्या पहिल्या वहिल्या कल्याण ज्वेलर्सच्या आउटलेटच्या शुभारंभ सोहळ्याच्या निमित्तानं खूप खूप मनापासून स्वागत करतो आहोत. केवळ लातूरमध्ये नाही तर सोलापूर, पुणे, Mumbai, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 29 स्टोर्स ज्यांनी ग्राहकांचा विश्वास जिंकलेला आहे. आजपासून लातूरकरांच्या सेवेत सुद्धा कल्याण ज्वेलर्स सुरू होत आहे. नाविन्यपूर्ण आणि पारंपरिक डिझाईन्सचा सुंदर संगम असलेले सोन्याचे दागिने, exotic diamond jewellery, platinum jewellery खरेदी करण्यासाठी, पाहण्यासाठी आजपासून लातूरकरांच्या सेवेत कल्याण ज्वेलर्स हे आउटलेट सुरू होत आहे आणि याचा शुभारंभ सोहळा संपन्न होतो आहे. आपल्या सर्वांची लाडकी अभिनेत्री, प्रोड्युसर, एंटरप्रिन्युअर आदरणीय Genelia Deshmukh मॅडम यांच्या शुभ हस्ते थोड्याच वेळात आगमन होत आहे त्यांचं. त्यांना पाहण्यासाठी, संवाद साधण्यासाठी आपण सगळेजण एक्सायटेड आहोत. थोडं थोडं पुढे सरकून उभे राहा. सगळ्यांच्या, आपल्या सगळ्यांच्या आवडीच्या जेनेलिया देशमुख मॅडम यांचं स्टोअरमध्ये आगमन झालेलं आहे. अगदी थोड्याच वेळात तुमच्या आमच्यासोबत गप्पा मारण्यासाठी स्टेजवर देखील त्या उपस्थित राहतील. सगळा खेळ आता तुमच्या एनर्जीचा आहे. तुम्ही जितकं प्रेम दाखवाल तितक्या वेळ आपण त्यांच्याशी गप्पा मारू शकू. खरं तर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. माईक द्या प्लीज मॅम ना. येस, काय सांगाल फॅन्ससाठी?
नमस्कार Latur. Latur तर माझं घरच आहे ना, हो का? तुम्हाला भेटून मला खूप खूप छान वाटलं. हो, thank you, thank you and congratulations to Kalyan Jewellers. All my love. Thank you.
Yes, एक रिक्वेस्ट थी हमारी, क्योंकि हम बहुत देर से आपका इंतजार कर रहे थे. एक छोटा सा अगर डांस होगा हमारे लिए तो okay, no problem. Thank you so much, thank you guys, thank you ma'am, thank you so much. एकदा जोरदार टाळ्यांनी त्यांचं स्वागत, त्यांचं अभिनंदन, आभार मानूया. आपल्यासोबत संवाद साधण्यासाठी त्या आवर्जून उपस्थित राहिल्या Genelia Deshmukh मॅम.
नाव काय? अगदी नाजूक casual wear, office wear jewellery बनवते. त्या कलेक्शनचं नाव काय आहे? हा, द्या सर दादांना.
Daily wear jewellery.
लातूरकरांच्या सुनबाई Genelia D'Souza यांना पाहण्यासाठी व ऐकण्यासाठी लातूरकरांनी प्रचंड गर्दी केली होती. बंदोबस्तासाठी असे बाउन्सर मागवण्यात आले होते. अत्यंत कडेकोट बंदोबस्त या ठिकाणी उपलब्ध होता. भारतातील सर्वात विश्वसनीय आणि अग्रगण्य ज्वेलरी कंपन्यांपैकी एक असलेल्या कल्याण ज्वेलर्सने आज महाराष्ट्रातील Latur येथील cooperative housing society main road येथे आपल्या नवीन शोरूमचा शुभारंभ केला. सुप्रसिद्ध अभिनेत्री Genelia D'Souza यांच्या हस्ते या शोरूमचे उद्घाटन करण्यात आले. या भागातील ब्रँडची उपस्थिती अधिक मजबूत करणे हे या शोरूमचे उद्दिष्ट आहे. शोरूममध्ये कल्याण ज्वेलर्सची एकापेक्षा एक सरस उत्कृष्ट डिझाईन उपलब्ध आहेत, जसे की muhurat लग्नाचे दागिने, मुद्रा हस्तकला केलेले अँटिक दागिने, निमा मंदिर शैलीतील दागिने इत्यादी अनेक लोकप्रिय इन हाऊस ब्रँड या ठिकाणी उपलब्ध आहेत.
तुम्ही प्रेम दाखवलात तितक्या वेळ आपण त्यांच्याशी गप्पा मारू. यासोबतच सगळे लातूरकर या क्राऊड.
ऊपर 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 ऊपर.
सहर्ष.